jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने टाकळी ढोकेश्वर येथून कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या 9 जनावरांची सुटका केली आहे, तर 3,60,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिले. त्यानुसार आहेर यांच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, अतुल लोटके, रोहित येमूल, सागर ससाने, मयूर गायकवाड यांच्या पथक नेमून अवैध धंद्यांचा शोध घेऊन कारवाई करण्यासाठी रवाना केला. कोडगाव पोस्ट ऑफिसमध्ये गुरुवारी दुपारी एका व्यक्तीने पोस्ट मास्तरला मारहाण करत सरकारी कामात अडथळा आणल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सत्यम अशोक दैफळे यांनी फिर्याद दिली आहे. अनिकेत राजेंद्र ठोंबे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चोंडी येथील जन्मस्थानाला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा प्राप्त व्हावा यासाठी प्रयत्न करण्यात येत असून गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी प्रमाणे चोंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा स्टॅच्यू ऑफ एम्पॉवरमेंट पुतळा उभारण्याबाबत तसेच त्यांच्या प्रेरक जीवन कार्याची माहिती येणाऱ्या पिढ्यांना व्हावी या दृष्टीने संग्रहालय बनविण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात येणार असल्याचं विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सांगितलंय. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने कोपरगाव शहरात विविध ठिकाणी महिलांकरिता कार्यक्रम आयोजित करून त्यांचा सन्मान करण्यात आला. महिला दिनाचे औचित्य साधून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी महिला पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे, महिला पोलीस ज्योती रहाणे, महिला पोलीस पूजा पवार, महिला पोलीस अंजना भांगरे, होमगार्ड अर्चना रहाणे यांचा श्रीफळ बुके देऊन सत्कार केला. तसेच गेल्या काही महिन्यापूर्वी कोपरगाव तालुका चासनळी येथे 3 ते 4 वर्षीय बालकाचा अपघात करून गोदावरी नदीपात्रात पांढऱ्या कपड्यात गुंडाळून फेकून दिल्याची घटना उघडकीस आली होती. कोपरगाव तालुका पोलीस या खुनाचा छडा लावण्यासाठी रात्रंदिवस एक करीत असताना देरळा परिसरातील अंगणवाडी सेविका निर्मला देशमुख यांच्याकडून महत्त्वाची माहिती कळाल्याने या तपासाला दिशा मिळाली आणि या बालकाचा खून करणारी आई आणि तिचा प्रियकराचा शोध लागला. त्यामुळे खुनाचा गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी अंगणवाडी सेविका निर्मला देशमुख यांनी मोठी मदत केल्याने तिचा आज विशेष गौरव करून सन्मान करण्यात आला. नागठाणा येथे भटक्या समाजातील युवतीवर अत्याचार करून हत्या करण्यात आली. या घटनेचा सकल भटके विमुक्त समाज व दिसाडी समाज यांनी निषेध नोंदवला. आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी जामखेड पोलीस ठाण्यात निवेदन देऊन केली आहे. यावेळी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, प्राध्यापक मधुकर राळेभात, प्राचार्य विकी घाईतडक, मनसे तालुका अध्यक्ष प्रदीप तापरे, माजी नगरसेवक मोहन पवार, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष नियुम सुभेदार, अमित जाधव, धनराज पवार आदी उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट.
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दुहेरी हत्याकांडानंतर शिर्डीत केलेल्या वेगवेगळ्या उपाययोजनांचे चांगले परिणाम आता दिसू लागल्यात. आता अतिक्रमण काढून साई भक्तांची लूट होणार नाही, बेघरांना जागा तसेच शहर विकासासाठी पाऊल उचलले जात आहेत. साई भक्तांची छूट टाळण्यासाठी दुकानदारांसाठीही नियमावली केली जाईल अशी माहिती माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. पाथर्डी तालुक्यातील खरवंडी जवळील एका वाडीतील 35 वर्षीय जावयाला कौटुंबिक कारणावरून मारहाण करण्यात आली. या तरुणाच्या आईचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम चालू असताना ही घटना घडली आहे. सासू, सासरे, बायको व अन्य एका नातेवाईकाने या तरुणाला बेदम मारहाण करून तरुणाच्या बहिणीच्या गळ्यातील मणिगंठन, वडिलांच्या बोटातील सोन्याची अंगठी व खिशातील रोख रक्कम 30,000 रुपये बळजबरीने काढून घेतले.
आम्ही माणसं जोडण्यासाठी आश्वीसह परिसरात 5 पूल बांधले, तोडण्याची भाषा आम्ही कधी केलीही नाही. अपर तहसील कार्यालय हे जनतेच्या सुविधांसाठी आहे असे सांगत तुमच्या यशोधनमधून संगमनेरकर जनतेला मुक्तता हवी होती, म्हणूनच विधानसभेच्या निवडणुकीत तालुक्यातील जनतेने सत्ता परिवर्तन केलं. येथील जनतेला मिळालेल्या स्वातंत्र्य आता तुम्ही हिरावून घेऊ नका, असा खरमारी टोला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना नाम उल्लेख न करता लगावलाय. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या माध्यमातून कर्जतमध्ये 26 ते 30 मार्च दरम्यान 66व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत राज्यभरातील 900हून अधिक पैलवान उपस्थित राहणार आहेत. राज्यातील आजवरच्या सर्व महाराष्ट्र केसरी मल्लांच्या उपस्थितीत 30 मार्च रोजी या स्पर्धेचा समारोप होणार आहे. या स्पर्धेचं नियंत्रण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांना रोहित पवारांच्या वतीने देण्यात आलंय. यावेळी जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष लांडगे उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.